आज बनवलेले आहेत अर्धा किलोच्या प्रमाणात रव्याचे लाडू पाकातले. तर नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर अगदी परफेक्ट प्रमाणात आता रव्याच्या लाडूच्या पण भरपूर रेसिपी मी शेअर केलेल्या आहेत, 2 किलोच्या 1 किलोच्या प्रमाणातल्या पण. तर आज अर्धा किलोच्या प्रमाणातले हे rava Ladu बनवले होते. तर मुलांची ट्रिप जाणार होती, तर हे rava Ladu मुलांना जास्त आवडतात, जास्त करून जान्हवीचे फेवरेट आहेत. तिला बुंदीचा किंवा शेवचा लाडू आवडत नाही, तर तिनं सांगितलेलं की हे लाडू फक्त मला बनवून दे. तिला तिळाची पोळी पण जास्त आवडत नाही. तर ट्रिप हे भोगीच्या दिवशी मी ट्रिपसाठीचे लाडू बनवून ठेवलेले होते. त्या दिवशी खूपच कामं होती, कामात काम म्हणजे आता हे त्यांची ट्रिप नेहमीच अशी जाते संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी, आणि एक दिवस मुक्काम होता, 2 दिवसाची ट्रिप होती. तर इथं अर्धा किलो एवढा मी रवा घेतला आहे, जो अगदी 0 नंबरचा रवा असतो ना तोच घ्यायचा आहे, तरच लाडू ह्याचे छान होतात. मोठा रवा असेल तर ना लाडू तेवढे सॉफ्ट होत नाहीत. आणि तूप मात्र ह्याला अर्धा किलो रवा असेल तर आपल्याला 200 ग्रॅम एवढं तूप लागतं. आणि तूप 200 ग्रॅमला थोडंसं जास्ती झालं तरी चालेल, पण कमी मात्र करायचं नाही, कारण कमी केलं तर ना तसे लाडू सॉफ्ट होत नाहीत. म्हणजे जर एखाद्या वेळेस आपल्याकडं तूप कमी असेल आणि आपण जर बनवलं तरी म्हणजे जसं तूप जास्तीचं असेल तशी लाडूला चव जास्त छान राहते आणि एकदम सॉफ्ट राहतात, जेवढं जास्त असेल तूप तेवढं. त्यामुळं हा कप माझा आहे ना, हे मेजरिंग कप होते, मी अगोदर केक बनवत होते त्यावेळेचं हे कप आहेत. तर केक बनवणं बंद झालं, पण केक हे कप आहेत ते उपयोगात येतात. तर इथं मी अर्धा किलो एवढा हा रवा आहे तो चाळून घेतला आहे. तूप गरम केलं आहे आता 200 ग्रॅम एवढं सगळंच तूप एका वेळेला टाकलं आहे, थोडं थोडं करून टाकलं तरी चालतं. आणि हा रवा आपल्याला व्यवस्थित असा भाजायचा, एक 20 मिनटं तरी द्यायची एवढा रवा भाजण्यासाठी. हा आता अर्धा किलो आहे, जास्तीचा नाही, तरीसुद्धा 20 ते 22 मिनटं मी हा रवा भाजलेला. बारीक गॅस सुरुवातीला, नंतर मीडियम गॅस असं करून आपल्याला हा रवा भाजायचा आहे. यामध्ये रव्याच्या लाडूला ह्या पाक आपला कसा करतोय आपण, त्यासोबत रवा कसा भाजतोय हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं राहतं. आणि तुपाचं प्रमाण, ह्या तिन्ही गोष्टीची काळजी घेतली तर लाडू कधीच बिघडत नाहीत. आणि हा 100 ग्रॅमचा कप आहे, तर 300 ग्रॅम एवढी साखर घेतली, म्हणजे अर्धा किलो रव्यासाठी ना 300 ग्रॅम एवढी साखर पुरेशी होते. आणि पाणी म्हणाल तर 250 ml एवढं पाणी टाकायचं आहे. तुम्हाला वाटीच्या प्रमाणात सुद्धा, आता सगळ्यांच्याच घरी हे कप असतील असं होत नाही, वाटीचं प्रमाणसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, जर तुम्हाला अर्धा किलोच्या प्रमाणात परफेक्ट असे rava Ladu करायचे झाले तर.
पाक पण बनवायला ठेवून दिला. आज थोडीशी गडबड होती त्यामुळं, नाहीतर मी अगोदर रवा भाजून घेते आणि रवा थंड होईपर्यंत मग पाक बनतो. दोन्हीतलं एक काहीतरी थंड झालं पाहिजे, पाक असू द्यात किंवा रवा, दोन्ही पण गरम असेल तर ना ते लाडू थोडेसे कडक होण्याची शक्यता असते. त्यामुळं एक रवा भाजून ठेवला अगोदर, थोडासा तो कोमट होऊ द्यायचा, तोपर्यंत पाक होईपर्यंत होतो तो थोडासा थंड. तर आता इतर आपली स्वयंपाकाची कामं चालूच असताना चहा, दूध आता ओमला दूध द्यायचं होतं, भात लावायचा, भाजी हे चालू करत करतच रवा भाजायचा. आपण नुसताच रवा भाजायला म्हणजे रिकामा वेळ असला ठीक आहे, पण ते आपण गडबडीत म्हटलं तर ना मग ते लाडू होत नाहीत चांगले, त्यामुळे त्याला तेवढा वेळ दिलाच पाहिजे रवा भाजण्यासाठी. आणि एक तारीचा आपल्याला पाक करायचा आहे. बारीक गॅसवरती रवा ठेवल्यावर तो करपत नाही. इतर कामं बघत बघत त्याला आपण हलवत राहिलं तरी. आता पाक होत आलेला तुम्हाला दाखवण्यासाठी आता इकडे घेतली मी. आता साखरेवरती मळी असते, थोडंसं दूध टाकून ह्यावरची मळी तुम्ही काढू शकता. एक तारीला अजून थोडासा तो हे वाटतोय, एक 2 मिनिटामध्ये म्हणजे आपल्याला एकदम हलकी एक तार येते तसाच पाक पाहिजे. 2 तारी म्हणजे डबल तारी थोडासा पुढं गेला तर मग तो अशी तार येते बघा, हलकी एक तार चालते. तर तो पाक आपण कडेत टाकून बघताना सुद्धा शेवटचा ड्रॉप पडताना हलकी तार चालते, हळू तो ड्रॉप पडतो तसा पाकही चालतो. किंवा मग असं हाताने चेक करायचा, प्लेटमध्ये थोडासा पाक घ्यायचा, थोडा थंड होऊ द्यायचा आणि मग बघायचं हलकी तार चालते. तर हा पाक तयार झालेला आहे. आता पाक काढून घेते. आता हा ठेवला आहे आणि रवा पण आता छान असा हा भाजून झालेला होता, पण आता माझा रवा पण थोडा गरमच होता आणि पाक पण काय पूर्ण थंड झालेला नव्हता. आणि अंधार पडला की व्हिडिओ व्यवस्थित येत नाही, त्यामुळं माझी गडबड होती, त्यामुळे मी लगेच टाकलाय. पण तुम्ही असं करू नका, एकतर पाक थोडासा थंड होऊ द्या ना आणि रवा पण थोडासा थंड होऊ द्या. आता रव्याची कढई गरमच होती, पाक थोडासा थंड झालता, अजून थंड व्हायला पाहिजे होता, किंवा रवा जरी अजून थोडा थंड झाला असता तरी ठीक आहे, पण लाडू छान झालते. पण सांगते, तुम्ही जर करत असाल तर ही टिप पण लक्षात ठेवा की एकदम गरम नको आहे. आता हा पाक टाकला त्यावेळी एवढं काही नव्हतं, पण कढई गरम असल्यामुळं दुसऱ्या भांड्यात काढलं असतं तरी चाललं असतं.
ह्यांना दुसरं काय होत नाही, आपला रवा थोडा कडक होऊ शकतो, दोन्ही पण एकदम गरम असल्यामुळं. आणि ते झाकून तसंच ठेवून द्यायचं. मला वाटतं एक 20-25 मिनटं तरी किंवा अर्धा तास द्यायला लागतो याला. पण अधूनमधून त्याला चेक करत राहायचं, कधी कमी वेळ लागतो कधी जास्त वेळ लागतो. पाकावरती राहतं, पाक थोडासा पुढे गेला की ज्या लगेचच लाडूचं हे तयार होतं मिश्रण. आणि तुम्ही जर त्याला अधूनमधून नाही हलवलं ना ते अगदी दगडासारखं कठीण होतं, परत त्यातल्या गाठी फोडणं अवघड होतं. त्यामुळं ना त्याला 5-5 मिनटाला हलवत राहायचं, अधूनमधून त्याला बघत राहायचं. त्याला असं झाकून ठेवलं आहे आणि आपण पूर्ण अर्धा तास त्याच्याकडे लक्षच नाही दिलं तर मग ते लाडू बिघडतात, म्हणजे बिघडत नाहीत पण ते पुढं जातं जरासं. आणि आपल्याला थोडंसं ओलसर आहे तोपर्यंतच लाडू वळायला घ्यायचे, म्हणजे शेवटच्या लाडूपर्यंत लाडू बांधता येतात. हातावरती हे मिश्रण सगळं अगोदर सगळं चोळून घेतलंय, तरी पण ह्यावरती गाठी राहू नये म्हणून हातावरती प्रत्येक लाडूचं असं घ्यायचं. आता ह्या रव्याचे लाडू कसे छोटे छोटे छान वाटतात. अगदी शेवटच्या लाडूपर्यंत हा लाडू बांधायला आलेला. आणि तूप हाताला सुद्धा ह्याचं म्हणजे तूप लागतंय, असं तुपाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवलं ना हा लाडू खायला छान लागतो. रव्याच्या लाडूमध्ये मेन हेच आहे, म्हणजे तूप थोडंसं जास्तीचं वापरावं लागतं. आणि पूर्ण कोरडं करून आपल्याला बांधायला घ्यायचं नाही. आता हे थोडंसं ओलावा यामध्ये आहे तोपर्यंतच बांधायचं, बांधेपर्यंत ते सुकतात.
त्यांची ही झालती पार बुद्धी काम देत नव्हती.
तर अगदी बघा शेवटचा लाडूसुद्धा व्यवस्थित बसला.
हम्म.
नंतर गरम करा हे करा, त्यापेक्षा ना हे थोडंसं अगोदर बांधायला घेतलं की येतात लाडू पटकन. आणि हे लाडू व्यवस्थित टिकतात, म्हणजे 20 दिवस तरी आरामशीर टिकतात उन्हाळ्याच्या दिवसात.
ते बा काय असं बाय.
ते धर एक घास खा आता.
तर रवा भाजायलाच वेळ जातो, नाही तर हे लाडू बनवायला असा जास्त वेळ जात नाही. तर छान असे एकसारखे हे लाडू बांधून झाले होते आणि छान सॉफ्ट असे हे लाडू तयार झालेले. लाडू बघितल्यावरच लक्षात येतो की तो लाडू कसा झालाय.
ये इथं पुढं.
तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.